नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त असं चटपटीत आणि झणझणीत हिरवी मिरची घालून खारं वांग. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी खारं वांग बनवण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, हे शेंगदाणे आपल्याला मस्त असे रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, इथे माझे शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये मी सात ते आठ हिरवी मिरच्या घालून घेणार आहे. अगदी थोडंसं तेल घालून हिरवी मिरची आणि शेंगदाणे मस्त असे परतून घेणार आहे. मिरची सुद्धा आपल्याला शेंगदाण्यासोबत छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला इथे तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी आता हिरवी मिरची सुद्धा छान अशी भाजून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर यामध्ये त्याच वाटीने पाव वाटी मी इथे खोबरं किसून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेणार आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा घालू शकता, छान लागते ओलं खोबरं. आता मी इथे खोबरं हलकसं परतलं की लगेचच गॅस बंद करणार आहे. इथे आता खोबरं आणि शेंगदाणे, मिरची सर्व मी बाजूला काढून घेणार आहे आणि छान असं थंड करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण घेतलेलं आहे आणि चमचाभर जिरे घेतलेले आहे. इथे आता आपल्याला मस्त अशी फ्रेश कोथिंबीर वापरायची आहे वाटणामध्ये. हे सर्व आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकत्र छान असं मिक्सर चालू बंद करत वाटून घ्यायचं आहे. इथे आता मी वाटतानीच यामध्ये मीठ घालून घेणार आहे. तुम्ही नंतर सुद्धा घालू शकता, पण वाटतानी घातलं की आपल्या वाटणाला मस्त अशी चव येते. हे सर्व मी मस्त असं चालू बंद करत वाटून घेतलेलं आहे. आपण जर मिक्सर एकसारखं चालवलं तर आपला मसाला जो असते तो तेल सोडते शेंगदाणे आणि चिकट, अगदी चिकट होते. बघू शकता तुम्ही, इथे माझा मसाला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे मस्त असे छोटे आकाराचे पावशेर वांगे घेतलेले आहे. हे वांगे आपल्याला छान असे कट करून घ्यायचे आहे. त्याआधी आपल्याला वांग्यांचे जे काटे असतात ते काट काटे आधी चाकूनी अशा पद्धतीने सर्व काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीचे वांग्याला कट देऊन घ्यायचे आहे. इथे मी आता अशाच पद्धतीने सर्व वांग्यांना कट देऊन घेणार आहे. काटे जर आपण याचे व्यवस्थित काढले नाही तर आपल्या घशामध्ये खाताना अटकू शकतात, म्हणून सर्व असे काटे व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. त्यानंतर तयार करून घेतलेला मसाला छान असा दाबून दाबून वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. इथे मी आता अशाच प्रकारे सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घेणार आहे. इथे आता आपले सर्व वांगे छान असे भरून झालेले आहे. त्यानंतर हा जो राहिलेला मसाला आहे तो मी फोडणीमध्ये वापरणार आहे. तुम्ही नाही टाकला तरी चालेल. यामुळे भाजी छान अशी दाटसर बनून तयार होते. त्यानंतर सर्वात आधी मी इथे कढईमध्ये दीड पळी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की लगेचच यामध्ये मी अर्धा चमचा फोडणीला मोहरी घालून घेणार आहे. पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि अगदी थोडेसे जिरे घालून घेणार आहे, कारण की जिरे आपण आधी सुद्धा घातलेले होते. त्यानंतर जो मी मसाला बाजूला काढून ठेवलेला होता तो यामध्ये घालून घेणार आहे. हा मसाला फक्त आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे आणि लगेचच यामध्ये हळद घालून घेणार आहे. भरून घेतलेले वांगे सुद्धा घालून घ्यायचे आहे. या स्टेजवर आपल्याला गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर मसाला लगेच जळायला सुरू होतो. हे सर्व मसाले आपल्याला मस्त असे हलक्या हाताने फिरवून घ्यायचे आहे. फक्त मिनिटभर मी हे वांगे छान असे तेलावरती परतून घेणार आहे. इथे आता आपले वांगे छान असे परतून झालेले आहे. लगेचच यामध्ये पाणी घालून घेणार आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. एक ग्लास भरून इतकं मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. इथे आता तुम्हाला जितपत भाजी पातळ किंवा घट्ट आवडत असेल तितकं तुम्ही यामध्ये रस्सा करू शकता. इथे मी अगदी वांग शिजेल इतकं पाणी यामध्ये घालून घेणार आहे. यावर मी आता झाकण ठेवून मस्त असं चार ते पाच मिनिटं वांग छान असं शिजवून घेणार आहे. मीडियम गॅसवर आपल्याला वांग शिजवून घ्यायचं आहे. इथे आता चार ते पाच मिनिटांनंतर मस्त असं आपलं वांग शिजून तयार झालेलं आहे. वांग जर कोवळं असेल तर भाजी पटकन अशी शिजते, म्हणून इथे मी छान असे छोटे छोटे वांगे घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली भाजी बनून तयार झालेली आहे. रंग सुद्धा छान आलेला आहे आणि तितकीच ही चवीला सुद्धा भाजी छान झालेली होती. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ थोडेसे जरी आवडत असेल तर तुमच्या मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या छान छान रेसिपीमध्ये.